गुड मॉर्निंग सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. तर आज ना माझ्या इथे खूप पहाटे पहाटे सकाळ झालेली होती. तर आजच्या या लॉंग व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझा मे बी पहिला दुसराच हा लॉंग व्हिडिओ आहे आणि आज आहे जे मी गुरुचरित्र पारायण लावलं आहे लावलं आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगत होते, तर त्याचंच आज समाप्ती आहे. साखळी पारायण लावलं होतं यावेळेस पहिल्यांदाच आणि खूप खूप छान असं पार पडलं छान पद्धतीने हे साखळी पारायण. तर त्याची सुरुवात झाली सकाळी सकाळी अगदी सा चार वाजताच मी उठलेले होते. त्याच्यानंतर सगळं आवरलं, साफसफाई वगैरे झाली आणि गॅस किचन ओटा वगैरे धुवून घेतला पहिल्यांदा आणि गॅसची पूजा केली आणि सगळ्यात पहिल्यांदा घातली ती म्हणजे आपली हरभऱ्याची डाळ शिजवायला. पुरणपोळीचा स्वयंपाक आज करायचा होता, कारण समाप्तीला शक्यतो पुरणपोळीचा स्वयंपाकच बरा वाटतो नैवेद्यासाठी वगैरे म्हणून. तर डाळ शिजायला ठेवली आणि त्याच्यानंतर मी इथे करत आहे उमरा लेपन. तर हळदीचं उमरा लेपन केलं अशा पद्धतीने आणि उमरा लेपन शक्यतो बोटानेच करावं असं म्हणतात, त्यामुळे मी बोटानेच करत असते. त्याच्यानंतर छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतली, दिवा लावला आहे आणि त्याच्यानंतर ना मग आपलं हे ना मी पूजा करतानाच नमस्कार वगैरे केला होता, पण तो व्हिडिओ छोटासा वेगळा झाला होता, तर तो <laughs> नंतर ॲड झालेला आहे. नमस्कार वगैरे करायचा आहे आपल्याला, गॅसची पूजा वगैरे करून अन्नपूर्णा मातेला आवाहन करायचं आहे आपल्या आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आणि स्वयंपाकात भरभराटी आणि हे देण्यासाठी. तर त्याच्यासाठी मग त्याच्यानंतर डाळ वगैरे शिजवून झालेली आहे. मी रांगोळी वगैरे काढून घेतली बाहेर सगळं छान असं आणि त्याच्यानंतर मग थोडासा चहा करून पिला अगोदर. तिकडे ना यांचं वाचन चालू होतं, आज लास्ट डे होता. तर जेव्हा आपण इतर वेळी समाप्ती करतो तर त्यावेळी सातव्या दिवशी केली तरीही, म्हणजे शेवटच्या दिवशी केली तरीही चालते. आणि जेव्हा आपण दत्त हे दत्तजन्म वगैरे असतो, दत्तजयंती, त्यावेळेस आपल्याला पूजा म समाप्ती मात्र आठव्या दिवशीच करायची असते, असं मी माहिती घेतलेली आहे त्यानुसार. तर मग कोणताही प्रॉब्लेम वगैरे येऊ नये, एकवीस दिवसांचं पारायण होतं म्हणून, तर म्हणूनसाठी मी आजच पटकन उरकून घेतलेलं आहे पारायण वगैरे आणि छान असं. तर इथे बघा तुम्ही घेवड्याची भाजीसुद्धा केलेली आहे नैवेद्यासाठी, याचाच आज तर मान असतो. आणि आता जवळपास माझा ना इथं अर्धा स्वयंपाक झालेला आहे सगळं, म्हणजे आता फक्त माझ्या पोळ्या बनवायच्या बाकी होत्या आणि त्याच्यानंतर आपलं जे तळण असतं भजी पापडी हे ते, तर ते करायचं बाकी होतं. तर मी काय करत असते, आपलं बाकी सर्व आमटी भात पीठ मळणं हे ते सगळ्या गोष्टी झाल्या का, थोडेसे भांडे पडतात वाटण्याचे ह्याचे त्याचे, तर ते भांडे पहिल्यांदा मी क्लीन करते, पुरण द वाटलेलं हे ते, आणि म्हणजे कसं जास्त पसारा होत नाही आपल्याला, ग गडबड गोंधळ वगैरे होत नाही, काही नाही आणि स्वयंपाक शांतपणे व्यवस्थित पार पडतो. तर बघू शकता एवढेच भांडे घासून हे केलं तर किती म्हणजे असं मोकळं मोकळं बरं वाटतंय ना. तिथे बघू शकता तुम्ही पुरण झालेलं आहे, तयार करायच्या आहेत पोळ्या, भजीचं पीठ मळून ठेवलेलं आहे, भाजी तयार आहे, याच्यामध्ये भात आहे, इकडे आमटी ठेवलेली आहे आणि आता पोळ्या करायला घ्यायच्या आहेत आपल्याला. तर सगळं असं रेडी आहे. आणि कसं भांडे वगैरे पडलेले असले की जास्त असं गोंधळ गोंधळ होतो, म्हणजे घाण तर वाटतेच पण ते बरं पण वाटत नाही स्वयंपाक करायला. आणि त्याच्यानंतर मग इथे मी पोळ्या बनवायला घेतलेल्या आहेत. तर आज नैवेद्य चार नैवेद्य बनवायचे असतात, मग दोन दोन प्रत्येकी म्हटलं तर आठ पोळ्या होतात आणि ते सर्व आपल्याला घरगुती खायचे असतात, त्यामुळे छोट्या छोट्या पोळ्या नैवेद्यासाठी बनवल्या होत्या. आणि इथे बघू शकता सासू सासरे आलेले आहेत. तर सासूबाईंनी आल्या आल्या पहिल्यांदा देवाचं दर्शन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मी त्यांच्यासाठी चहा बनवला होता. तर सासऱ्यांना ना कोरा चहा पाहिजे होता, त्यांना काहीतरी जुलाब वगैरे लागलेले होते, त्याच्यामुळं मग त्यांना कोरा चहा दिला, थोडंसं लिंबू पिळून. आणि आम्ही दोघींनीसुद्धा परत एकदा चहा घेतला. आणि इथे बघा परी उठली होती. नंतर परीचा आज स्कूलमध्ये ना हे कृष्ण जन्माष्टमीचं से सेलिब्रेशन होतं, तर मग तिला रेडी वगैरे केलं स्वयंपाक झाल्यानंतर.
स्माइल चीज म्हण, पनीर म्हण.
आणि थोडंसं रेडी झालं की तिला असे फोटो काढायचे असतात, पोज वगैरे द्यायचे असते, तर ती स्वतःच पोज देत असते, आम्ही फक्त फोटो काढायचे तिचे. तिचे तिचं ते बघा असं चालू असतं, फक्त तिच्याकडे बघत बसायचं, काय करते कशी करते काय नाही, हे असं तिचं चालू असतं. असा फोटो काढा, तसा फोटो काढा, हे करा ते करा, सगळं सांगत असते. हां, मग तिच्या म्हणण्याप्रमाणे ते करायचं ना अशा पद्धतीने. मग ती स्कूलला गेली आणि त्याच्यानंतर इथे ना मग बरोबर साडेदहा वाजले होते, नैवेद्य तयार झाले. आता साडेदहाची नैवेद्य आरती आम्ही करायला घेतली होती. आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य वगैरे सगळं तयार करून घेतले आणि आरती केली. जे स्वामींना आणि दत्त महाराजांना, कुलदेवीला सगळ्यांना असे नैवेद्य दाखवले छान मस्त असं खूप प्रसन्न वाटत होतं हे सगळं करून आणि व्यवस्थित पार पडलं ते महत्त्वाचं. आणि इथे ना थोडंसं म्हणजे आता ह्यांनी एवढं मोठं एकवीस दिवसाचं पारायण केलं आहे म्हणून आईवडिलांना थोडंसं कौतुक वाटत होतं, म्हणून त्यांनी त्यांचा आपलं असंच मान सन्मान केला थोडासा, असंच टॉ काय म्हणतात ते टोपी वगैरे हे घालून वगैरे. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी नमस्कार वगैरे केला. आणि हे झाल्यानंतर मग आम्ही एक ब्राह्मण जोडी बोलवली होती जेवणासाठी, तर मग त्यांनाच बोलवलं आणि त्यांच्याबरोबर हे सासू सासऱ्यांना पण ही एक जोडी झाली आणि ते एक जो जोडी झाली. तर अशा मिळून दोन जोड्या आम्ही इथे जेवणासाठी बसवलेल्या होत्या. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. म्हणजे हां, इथे ना मलासुद्धा हळदी कुंकू लावून आणि सासूबाईंनी मलासुद्धा साडी दिलेली आहे एक. आणि इथे हे आहेत काका काकू जे शेजारीच राहतात, तर त्यांना बोलवलं होतं. कसं ब्राह्मण जोडप्याचा मान असतो म्हणतात, त्याच्यामुळे मग त्यांना बोलवलं होतं. आणि त्या अशा पद्धतीने ह्यांनासुद्धा खूप भूक लागली होती, त्यामुळे ते सुद्धा जेवायला बसले आणि इथे निघाले. परी इथे ना निघालेली आहे आजी आजोबांबरोबर गावाकडे, कारण आता दोन तीन दिवसाची सुट्टीच होती आणि त्याच्यानंतर आम्ही सुद्धा उद्या जाणार आहे. आणि आमचा अचानक प्लॅन ठरलेला आहे गाणगापूर आणि अक्कलकोटला जाण्याचा. तर कसा वाटला हा व्हिडीओ? व्हिडीओ आवडला असेल तर एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.